अमेरिकेत आणखी एका भारतीय विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. तेलंगणातील गंगारेड्डी जिल्ह्यातील एका विद्यार्थ्याची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. या तरुणाचं नाव प्रवीण, वय वर्ष 26 असं आहे. तो विस्कॉन्सिनमधील मिलवॉकी इथं MA करत होता आणि एका दुकानात अर्धवेळ नोकरीही करत होता. ही घटना बुधवारी पहाटे घडली. त्यानंतर अमेरिकन अधिकाऱ्यांनी प्रवीणच्या कुटुंबाला कळवलं. तरुणाच्या वडिलांनी सांगितले की त्यांना सकाळी 5 वाजता त्यांच्या मुलाचा व्हॉट्सअॅप कॉल आला, पण ते फोन उचलू शकले नाहीत. उशिरा सकाळी मी मिस्ड कॉल पाहिला आणि त्याला व्हॉइस मेसेज पाठवला, पण एक तास उलटूनही कॉल परत आला नाही. त्यानंतर मी त्याच्या नंबरवर कॉल केला, पण दुसऱ्यानं कॉल उचलला. मला संशय आला आणि काहीतरी घडले असावे असं वाटून मी कॉल डिस्कनेक्ट केला. मी त्याच्या मित्रांशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी मला सांगितले की त्यांना माहिती मिळाली होती की तो अर्धवेळ नोकरीसाठी एका दुकानात गेला होता आणि दरोडा टाकताना दरोडेखोरांनी गोळीबार केला. एक गोळी त्याला लागली आणि यात त्याचा मृत्यू झाला, असंही तरुणाचे वडील म्हणाले. प्रवीणचा चुलत भाऊ अरुण म्हणाला की त्याच्या काही मित्रांनी प्रवीणचा मृतदेह मिळाल्याची माहिती दिली. काहींचं म्हणणं आहे की अज्ञात हल्लेखोरांनी एका दुकानात त्याची हत्या केली होती, पण मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समजलेलं नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टनंतरच मृत्यूचं कारण स्पष्ट होईल, असं अमेरिकन अधिकाऱ्यांनी कुटुंबाला सांगितलं. प्रवीण यानं हैदराबादमध्ये बीटेक पूर्ण केलं होतं. 2023मध्ये तो MSसाठी अमेरिकेला गेला होता. तो गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये भारतात आला आणि जानेवारी 2025मध्ये अमेरिकेला परतला. घटनेची माहिती मिळताच कुटुंबात शोककळा पसरली. प्रवीणनं घटनेच्या काही तास आधी वडिलांना फोन केला होता, पण ते झोपले होते, त्यामुळे संभाषण होऊ शकलं नाही.